जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, पावसाच्या खंडामुळे यावर्षी कापूस आणि सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड अशी घट झालेली आहे आणि आता चांगला भावही मिळत नसल्याने शेतकऱ्यांचा खर्चही फिटायला तयार नाही. यामुळे सोयाबीनला 8,000 तर कापसाला 12,000 रुपये भाव देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने रविकांत तुपकर यांनी केलेली होती. कापूस आणि सोयाबीनच्या वाढीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने केलेल्या अन्नत्याग आंदोलनानंतर मुंबई येथे रविकांत तुपकर, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी तसेच पियुष गोयल यांची चर्चा झाली. या चर्चेत सोयाबीन कापूस भाववाढी संदर्भात काय तोडगा निघाला याबाबत आपण सर्व सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्यायचा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. शेतकरी बंधूंनो, सोयाबीन आयात केलेल्या तसेच देशातील सोयाबीन निर्यात होत नसलेल्या सोयाबीनचे भाव दबावात राहतात. त्यामुळे सोयाबीन आयात करू नये, सोयाबीनवर परदेशात निर्यात करावे, तसेच तेलावरील आयात शुल्क 30% करावे तरच सोयाबीनच्या भावात सुधारणा होईल अशी मागणी रविकांत तुपकर यांनी केली होती. यावर पियुष गोयल यांनी सांगितले की आम्ही सोयाबीन आता आयात करणार नाहीत, तसेच सोयाबीन निर्यातीसाठी सकारात्मक पाऊल उचलले जातील आणि तेल आयात शुल्क कसे वाढवता येईल हे पण ठरवू, पण हा निर्णय घेताना पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच अमित शाह यांनी सकारात्मक निर्णय घेऊ अशी माहिती पियुष गोयल यांनी दिल्याचे रविकांत तुपकर यांनी सांगितले आहे. तर नेमका काय निर्णय घेतला जातो हे बघून जर काही सकारात्मक निर्णय झाला नाही तर पुन्हा आंदोलन उभं करण्याचा इशारा रविकांत तुपकर यांनी दिलेला आहे. तसेच आंदोलन उभं करण्याची वेळ आली तर घरात न बसता रस्त्यावर उतरा, तसंच सरकार झुकणार आहे त्यामुळे आंदोलनात सहभागी व्हा असे देखील रविकांत तुपकर यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्या कापसाला आणि सोयाबीनला किती भाव मिळतो हे पाहण्यासाठी आपण लवकरच मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. धन्यवाद.